राहती घरं ती हटवणार नाही. आणि मग तसं महाराष्ट्र सरकारनं GR काढला, आदेश काढलाय. त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, तुमचं घर ते गायरान जमिनीवर असो नाहीतर सरकारी जमिनीवर असो, ते आता कुठलंही सरकार हटवणार नाही, हे एवढं लक्षात घ्या. तुम्हाला ग्रामीण भाषेत समजावं म्हणून मी अत्यंत साध्या पद्धतीने सांगतो. जी घराची जागा आहे त्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि जर त्यांना हटवायचंच असेल त्या जागेवरून तर त्यांनी पर्यायी जागा दिल्याशिवाय आपण हटायचं नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. ते आम्ही सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही काय करायचं, मी नेहमी सांगितलं, मी मागे वर्तमानपत्रामध्ये सर्व बातम्या दिल्या होत्या की तुमच्या दारात कलेक्टर आला, तहसीलदार आला, तलाठी आला, आणखी कोणी आला, सर्कल आला, कोणी आला, आणि जर तुम्हाला काही असं आडवं तिडवं करायला लागला तर तुमच्या संपर्कात असणारे कोणी मुंडे असतील, हे आमचे असतील, कोणी असतील, त्यांचा लगेच फोन लावायचा आणि नाही त्यांचा लागला तर डायरेक्ट माझा नंबर लावायचा, मी त्याच्याशी बोलेन. इथपर्यंत आम्ही सुव्यवस्थितपणे सांगितलं आणि त्याचा फार परिणाम चांगला झालेला आहे. परिणाम असा झाला आहे की आता नोटिसा दिल्याला सुद्धा हट म्हणत नाहीत की आता तू इथून कधी जातोस म्हणून, असं कोणी म्हणत नाही तुम्हाला. त्याचं कारण आहे की कोर्टामध्ये जी केस चालू आहे ती चालू असताना आता तुम्हाला कोण काढणारी नाही, तिथून कोणी जा म्हणणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इलेक्शन तोंडावर आलंय, त्यांना तुमची मतं पाहिजेत, मतं पाहिजेत ना, मग तुम्हाला कोणी हकलायच्या जास्त भानगडीत पडणार नाही. तो कुठला माणूस आहे काय आहे, पण प्रत्येक तुमच्या दारात भीक मागायला येणार आहे. तो जेव्हा दारात भीक मागायला येईल त्याला म्हणायचं माझं हे गायरान जमिनीचं एवढं प्रकरण एवढ्या वर्ष बोंबलत पडले, त्याचं तू कधी काही विचारलंस का मला? त्यामुळे हेही लक्षात ठेवा की गायरान जमीनधारकाने सुद्धा थोडंफार सक्रिय झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. आणि आता सांगता आलं पाहिजे की जर तुम्ही आमचे प्रश्न सोडवत नसाल तर आमच्या दारात काही मताची भीक मागायला यायची गरज नाही, असं सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे. काही भूमिका खेड्यापाड्यातल्या लोकांनी नुसत्या पोटापाण्याच्याच घ्याव्या असं नाही, पोटापाण्याच्या तर भूमिका घ्याव्याच, पण त्याच्यासोबत काही मुद्द्याच्या भूमिका देखील घेतल्या पाहिजेत. आणि जसं आता महाराष्ट्रामध्ये दादासाहेब गायकवाड जमीन वाटप योजना, निवडणूक आली की या योजनेच्या जाहिराती एसटीच्या मागं पुढे चिटकवतात, सगळ्या महाराष्ट्रात बोंबलत एसटी गाड्या फिरतात, आत माणसं असू नसू, त्याच्यावर जाहिराती असतात. आणि त्याच सरकार सांगतं की आम्ही 4 एकर प्रत्येक भूमिहीनाला जमीन देतो आणि जर बागायत जमीन असेल तर 2 एकर देतो.
सरकार असं सांगतं, सरकारची योजना कागदोपत्री आहे, पण एखाद्या कलेक्टरला जाऊन जर तुम्ही विचारलं की बाबा तुझ्या जिल्ह्यामध्ये किती जमीन वाटप झालं तर त्याच्याकडे आकडेवारी नाही. एखाद्या तहसीलदाराला जर विचारलं की तुमच्या तालुक्यामध्ये किती भूमिहीनांना जमीन वाटप झालं तर त्याची आकडेवारी नसते त्यांच्याकडे. आणि काही ठिकाणी काही कलेक्टर आणि काही तहसीलदार यांना अशी काही सरकारची योजना हे सुद्धा माहीत नसतं. हे सुद्धा गोष्ट वस्तुस्थिती आहे. म्हणजे एका बाजूला कागदोपत्री छानपैकी योजना बनवायची की आम्ही भूमिहीनांना जमीन देणार आणि वस्तुस्थितीमध्ये मात्र बिलकुल द्यायची नाही. आणि अलीकडे नवीन प्रकरण सुरू झालंय, अलीकडे गोरगरिबाच्या जमिनी काढायच्या आणि धनदांडग्यांना द्यायच्या, मोठ्या उद्योगपतींना द्यायच्या. मग तो हायवे असेल, मग तुमचे ते धरण असेल, कालवे असतील, आणखीन काही प्रोजेक्ट असतील, त्या प्रोजेक्टसाठी गोरगरिबांची जमीन घ्यायची, 100 एकर घ्यायची, 50 एकरमध्ये कालवा, 50 एकर बाकी कोणाला तरी देऊन टाकायची. हे जे काही सरकारचे उचापतीचे धंदे आहेत ते गोरगरिबांना देशोधडीला लावणारे आहेत, भिकेला लावणारे आहेत. आणि या भिकेला लावणाऱ्यामध्येच हे एवढे मोठे जे महाराष्ट्रामध्ये एका प्रकरणामध्ये काय झालं तर त्या एका प्रकरणामध्ये मुंबईमध्ये हायकोर्टात असं सापडलं की जवळजवळ 13,500 हेक्टर ही जमीन दुसऱ्या लोकांच्याकडे आहे सरकारची, असं ती आकडेवारी आली. आणि ती आकडेवारी आल्यानंतर मग मध्ये नोटीस काढायला जेव्हा सुरू झालं होतं तेव्हा त्याला आपण मुंबई हायकोर्टाकडून स्टे घेतला. तो अजूनही आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला कोणी काढत का नाही तर तो स्टे अजूनही आहे आणि म्हणून तुम्हाला कोणी तिथून हाकलत नाही. पण ते आता प्रकरण पुन्हा चालतील, पुढे चालतील. आणि मग ज्याची कागद पहिल्यांदा एक तर मुद्दा आहे ना की तुम्हाला नोटिसा दिल्या तर ते पहिल्यांदा त्या महसूल कायद्याअंतर्गत द्यायला आम्ही भाग पाडलं. पहिल्यांदा नोटीस त्यांना मनाला वाटेल तसे उद्या खाली करा, परवा खाली करा. तर महसूल कायदा जो एक शेती किंवा शेत जमिनीच्या बाबतीतला एक कायदा आहे, महाराष्ट्र सरकारचा नाही तर तो देशभरात कायदा आहे. तर त्या कायद्याच्या अंतर्गत आम्ही नोटिसा द्यायला भाग पाडल्या, कारण त्याच्या अंतर्गत नोटिसा मिळाल्या याचा अर्थ असं होतो की तुमचं अतिक्रमण हे नियमन केलं जाऊ शकतं, तुमचं अतिक्रमण हे कायद्यात बसवलं जाऊ शकतं आणि म्हणून या नोटिसा काढण्यात आल्या. त्या